शेतकरी मित्रांनो नमस्कार. Yashwant Gavhane Agri Techमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता पावसाळा थोडासा कमी झालेला आहे, पण ऊन पाऊस ऊन पाऊस सुरू आहे आणि काही भागामध्ये नवीन पालवी यायला सुरुवात झालेली आहे, काही ठिकाणी नवीन पालवी आलेली आहे. पण किडीबरोबर कोकणातल्या बागा असतील किंवा जिथं दमटपणा जास्त आहे, जिथं घन बागा लावलेल्या आहेत, जवळ अंतर अल्ट्रा हाय डेन्सिटी हाय डेन्सिटीमध्ये जिथं बागा लावल्या आहेत, अशा ठिकाणी ऊन पाऊस ऊन पाऊस असल्यामुळं आणि मोकळं वातावरण असल्यामुळं, स्वच्छ सूर्यप्रकाश पूर्ण वेळ मिळत नसल्यामुळं किंवा काही ठिकाणी थोडी अनावधानाने चुकीची छाटणी झाली असल्यामुळं हवा खेळती राहत नाही किंवा सूर्यप्रकाश जात नाही, अशा ठिकाणी आपल्या आंबा बागेमध्ये दोन रोगाचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणावर जाणवत आहे. एक रोग आहे करपा, कोवळ्या पालवीवर किंवा जी नवीन अशी पालवी असते ह्या पालवीवर करपा रोग खूप मोठ्या प्रमाणावर आहे. आणि दुसऱ्या ज्या जुन्या फांद्या आहेत, हा Dieback किंवा फांदीमर हा रोग खूप मोठ्या प्रमाणावर जाणवत आहे. ह्या रोगाचं, दोन्ही रोगाचं नियंत्रण करणं गरजेचं आहे, कारण कीड सध्या कुठल्याच बागेमध्ये पाहायला मिळत नाही, पण हे दोन रोग मात्र प्राधान्य खूप मोठ्या प्रमाणात, त्या दोन्ही रोगाचा नियंत्रण करणं अत्यंत गरजेचं आहे. आता ज्यावेळेला कोवळी पालवी येते त्यावेळेला छोटे छोटे तांबूस तपकिरी ठिपके पडतात आणि कालांतराने ठिपके मोठे होतात आणि ही जी पालवी आहे हळूहळू करपते. अशी कोवळी पालवी पूर्णतः करपून जाते आणि झाडाची पूर्ण नंतर कालांतरानं पूर्णपणे पानगळ होऊन जाते आणि आपल्या नवीन आलेल्या पालवीचं, त्यामुळे तुम्ही बघ बघू शकत असाल की करपा रोगामुळे पूर्णपणे पानगळ झालेले आहे आणि फक्त देठ शिल्लक राहिलेले. असे देठ ॲश बीटलनं नुकसान केलेले असतात, नुकसान केलेल्या ठिकाणी पण दिसतील तुम्हाला. थोडंसं बागेमध्ये लक्षात जवळून बघितलं तर करपा असेल तर नंतर करप्याच्या नंतरच्या अवस्थेमध्ये सुद्धा असं दिसतं, आणि ॲश बीटल असेल तर ॲश बीटलची शेवटची अवस्था सुद्धा फक्त पालवीचे देठ शिल्लक राहिलेले दिसतात. पण बागेमध्ये जवळून निरीक्षण केलं तर आपल्या बागेमध्ये करपा आहे का ॲश बीटल आहे हा फरक शेतकऱ्यांनी जवळून पाहणी केली असता आपल्याला नक्की समजेल. ह्या बागेमध्ये आपल्याला जास्तीत जास्त प्रकारे करपा रोगच दिसून येत आहे आणि करपा रोगामुळेच या बागेचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. आपण बघू शकत असाल या ठिकाणी खूप मोठं नुकसान करपा या रोगामुळे झालेलं आहे. करप्याबरोबरच ही सुद्धा लक्षणं आपल्या बागेमध्ये केशर असू द्या, हापूस असू द्या, इतर सर्व बागेमध्ये दिसते. फांदीमर, सततचा पाऊस यावर्षी बऱ्याच भागामध्ये सतत पाऊस आणि भरपूर पाऊस पडलेला आहे, त्यामुळे फांद्यावर खोडावर बुरशीचा प्रादुर्भाव खूप मोठी वाढ झालेली आहे आणि या बुरशीमुळं फांद्या मरत आहेत. फांदेमरचा सुद्धा आपला स्वतंत्र व्हिडिओ. या दोन्हीही आता जे की रोग सांगितले, एक सांगितला करपा आणि दुसरा जो सांगितला हा फांदीमर, दोन्हीसाठी एकच उपाय केला तरी सुद्धा चालू शकतं. काही ठिकाणी जिथं सेंटर ओपनिंग झालेलं नाही अशा ठिकाणी सुद्धा खोडापर्यंत सूर्यप्रकाश न पोहोचल्यामुळं आपण बघू शकाल अशा प्रकारे बुरशीची खूप मोठी वाढ खोडावर झालेली आहे.
काही ठिकाणी सततच्या पावसामुळं बुरशीबरोबरच शेवाळेसुद्धा वाढ झालेली आणि परिणामी झाडं निस्तेज होत आहेत. तर शेतकरी मित्र, आता आपण जे दोन रोग पाहिले, एक आहे करपा रोग आणि दुसरा आहे फांदीमर. या दोन्ही रोगाच्या नियंत्रणासाठी एकात्मिक उपाय करणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजे आपल्या बागेमध्ये आपण छाटणी केल्यानंतर, काही बागामध्ये छाटणी केल्यानंतर ज्या फांद्या आहेत त्या फांद्या अशाच खाली टाकलेल्या असतात आणि या फांद्यावर कुजत असताना बऱ्याच प्रमाणात, खूप मोठ्या प्रमाणात बुरशी वाढ होते आणि तिथलं वातावरण किंवा हवा खेळती राहत नाही, दमटपणा राहतो, कुबटपणा किंवा अशा सगळ्या गोष्टी बागेमध्ये राहतात आणि पर्यायाने तिथं बुरशीची वाढ जास्त होते. पण अशा बागेमध्ये छाटणी केलेल्या ज्या फांद्या पडल्या असतील त्या पूर्णपणे बाहेर काढा. ज्या बागेमध्ये गवत आहे, गवत किंवा बाग आपली तणमुक्त करावी आणि मग आपण पुढच्या पर्यायाकडे जावं. त्याच्यामध्ये रासायनिक पर्यायामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की एक टक्के बोर्डो मिश्रणाची फवारणी पूर्णपणे झाडावर, म्हणजे बुंद्यावर, म्हणजे खोडावर, फांद्यावर आणि पानावर सर्व झाडावर फवारणी करणं गरजेचं आहे. किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड अडीच ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करणं गरजेचं आहे. ही सुद्धा फवारणी खोड आहे, फांद्या आहेत आणि पानं या पूर्णपणे झाडावर फवारणी होणं गरजेचं आहे आणि बाग मात्र स्वच्छ किंवा मोकळी ठेवणं गरजेचं आहे. जर शक्य असेल, अजून पालवी आली नसेल तर सेंटर ओपनिंग म्हणतो, मधल्या फांद्या थोड्याशा विरळ केल्या चालेल, जेणेकरून सूर्यप्रकाश जर खोडापर्यंत पोहोचला तर हा जो दोन्ही रोग आहेत, करपा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फांदीमर आहे किंवा खोडावर वाढणारी बुरशी आहे, शेवाळ आहे, ह्याचा ह्याचा नैसर्गिकरित्या नियंत्रण करता येईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. अजून Yashwant Gavhane Agri Techला subscribe न केलं नसेल, यूट्यूबला सबस्क्राईब केलं नसेल किंवा फेसबुकला फॉलो केलं नसेल तर फॉलो करा. या व्हिडिओची आणि आपल्या चॅनलची लिंक आपल्या संपर्कातील इतर शेतकऱ्यांना जरूर फॉरवर्ड करा.